नमस्कार, महामंथनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कोरोनामुळे आपल्याला आपल्या आरोग्याबाबत आपण अतिशय सजग झालेलो आहोत. सर्वत्र आरोग्याच्या आणि नवीन नवीन येणाऱ्या आजारांसंब संदर्भात आपल्याला अधिक काळजी किंवा अधिक चिंता वाढ वाढू लागलेली आहे. कारण जसजसं आपल्याकडे दवाखाने वाढत आहेत, जसे दवाखाने म्हणायचे का त्यांना कारखाने म्हणायचं असा एक प्रश्न झा निर्माण झालेला आहे. अशा परिस्थितीत वेगवेगळे नवीन आजार उद्भवत आहेत, परंतु शासनाने रुग्णांसाठी अनेक योजना तयार केलेल्या आहेत, परंतु त्या शासकीय योजना रुग्णांसाठी यशस्वी ठरलेल्या आहेत का? कारण आजही आम्ही सोशल मीडियावर पाहतो किंवा काही ठिकाणी रुग्णांना ॲम्ब्युलन्स मिळत नाही किंवा वेळेवर तातडीचे उपचार मिळत नाही, त्यामुळं अनेक ठिकाणी रुग्ण दगावलेले आहेत किंवा अनेक दवाखान्यातल्या जी मॅनेजमेंट व्यवस्था असते त्यांचे मनमानी चाललेली असते, त्यामुळंसुद्धा किंवा रुग्ण एकदा दवाखान्यात गेला की त्याचं केस पेपरपासून ते अगदी त्याच्या सर्व तपासणी असतात, ते सर्व केल्यानंतरच मग तो डॉक्टर आपल्याला निदान देणार आणि त्याच्यावरती मग अगदी हातभर असं प्रिस्क्रिप्शन असतं, गोळ्या जे असतात, इंजेक्शन वगैरे सगळं लिहून दिलेलं असतं. त्याच्यामुळं रुग्ण अतिशय आर्थिक परिस्थितीत समजा बिकट असेल तर त्यांचा उपचार घेणं खूपच अवघड होतं. परंतु ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन शासनाने अनेक योजना तयार केलेल्या आहेत, परंतु त्या शासनीय शासकीय योजनेचं दवाखान्यातून अतिशय काटेकोरपणे त्याचं पालन केलं जातं का? रुग्णांना त्याच्या हक्क आणि त्याचे जे रुग्णाचे जे हक्क आहेत ते मिळतात का, किंवा शासकीय योजनेचा त्यांना लाभ मिळतो का? या अनुषंगाने गेली अनेक वर्ष सातत्यानं काम करतायत उमेश चव्हाण सर रुग्ण हक्क परिषदेच्या माध्यमातून. आजवर त्यांनी पंचवीस हजारहून अधिक रुग्णांना या शासकीय योजनांचा लाभ दिलेला आहे आणि रुग्णांना अनेक मोफत उपचार दिलेले आहेत. तर आज उमेश चव्हाण सर आपल्यासोबत आहेत. सर, आपलं स्वागत, नमस्कार.
नमस्कार.
तर आज आपण हॉस्पिटलचे बिल माफ कसे करावे अशा संदर्भानं आपण एक पुस्तकही लिहिलेलं आहे आणि अतिशय विस्तृतपणे आपण व्याख्यानातून, पुस्तकाच्या माध्यमातून ज्या ज्या रुग्णांना किंवा जिथं जिथं काही अडचण येतात हॉस्पिटलच्या संदर्भानं आपण खूप चांगल्या पद्धतीने त्यातून लेखन केले आणि व्याख्या देत आहे. तर अशा अनुषंगानं बऱ्याच ठिकाणी बरेच दवाखाने म्हणजे आता छोटे छोटे दवाखाने होते आधी, अगदी फॅमिली डॉक्टर असायचे, परंतु हल्ली ती पद्धत ब बदललेली आहे. मल्टी स्पेशालिटी, त्याच्यात सुपर स्पेशालिटी असं झालेलं आहे. त्यामुळे रुग्ण आला की त्याला कापायचं अशी एक भावना निर्माण झाली का काय असा प्रश्न पडतो. तर या संदर्भात आपण काय सांगाल?
फॅमिली डॉक्टरची जी कन्सेप्ट होती ना ती खूपच चांगली होती, परंतु कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही अगदी कुठलंही क्षेत्र घ्या, त्या क्षेत्रामध्ये भांडवलदारांचा शिरकाव झाला किंवा बिझनेसमॅन एंट्री असं आपण त्याला म्हणू शकतो, या सगळ्यांची एंट्री झाल्यानंतर इथे जे व्यवसाय उभे राहिले ते सगळे मोठ्या उद्योगपतींचे उभे कसे राहतील, मोठ्या भांडवलदारांचे कसे उभे राहतील, कोट्यवधी रुपयांची कशी उलाढाल होईल याच्याकडे ते बघितले गेलं. सर्वसामान्य जो कोण व्यावसायिक आहे, सर्वसामान्य जो कोण डॉक्टर आहे त्याचा धंदा कसा बंद पडेल, त्याचा कसा मोडकळीस येईल आणि मोठी हॉस्पिटल, धनाढ्य हॉस्पिटल, भांडवलदार हॉस्पिटल कशा पद्धतीने लोकांना या क्षेत्रामध्ये ग्राहक समजून त्यांच्याकडून केवळ नफेखोरी कशी करण्यात येईल या दृष्टिकोनातून हे बिझनेस मॉडेल म्हणून आरोग्य क्षेत्राकडे बघितलं गेलं. आणि ज्या दिवशी आरोग्य क्षेत्राचं बिझनेस मॉडेल झालं त्याच दिवशी या क्षेत्राला एक उतरती कळा आली किंवा त्याचवेळी इथले जे स्थानिक लोकांशी आपुलकीचं नातं होतं, लोकांशी घरातले संबंध होते, ज्यांना आपण फॅमिली मेंबर म्हणत होतो, ती फॅमिली डॉक्टर ही संकल्पना मागच्या पंधरा वर्षामध्ये मोडकळीस आली नव्हे तर ती नाहीशी झाल्यासारखी झालेली आहे. परंतु मला असं वाटतं की पुन्हा एकदा फॅमिली डॉक्टर या कन्सेप्टचं पुनरुज्जीवन झालं पाहिजे आणि फॅमिली डॉक्टर ही कन्सेप्ट पुन्हा एकदा वाढीस लागली पाहिजे असं माझं स्वतःचं प्रामाणिक मत आहे.
परंतु हल्ली ही पद्धत आता पुन्हा येणं का फारच अवघड दिसतंय, कारण आता जसे जसे छोटे छोटे दवाखाने आहेत त्यांच्यावरती मोठे दवाखान्यातसुद्धा प्रेशर असतं किंवा तुम्ही आमच्यासाठी काम करा असं एक नवीन ट्रेंड आलेला आहे. मग ते छोटे डॉक्टर ते मल्टीस्पेशालिटी किंवा सुपर स्पेशालिटी डॉ दवाखान्यांना जॉईन होतात किंवा इकडचे पेशंट तिकडे पाठवणे हा एक प्रकार सुरू आहे. म्हणजे ह्याच अनुषंगाने आपण काय सांगाल?
एक लक्षात घ्या की इथली सार्वजनिक आरोग्य व्यवस्था संपुष्टात आलेली, मोडकळीस आलेली. लोकशाही देशामध्ये जो मतदार राजा आहे त्याला मतदार राजा असं संबोधलं गेलेलं आहे आणि मतदार राजा सरकारी हॉस्पिटलमध्ये जातो, पण त्या लोकांनी ज्याला निवडून दिले लोकसेवेसाठी, लोकप्रतिनिधी, लोकसेवक म्हणतो आपण, नगरसेवक म्हणतो आपण, नगरसाहेब म्हणत नाही त्याला, नगरसेवक आहे.
सेव
नगरसेवक कुठे जातो? तर फाईव्ह स्टार हॉस्पिटलमध्ये. आणि जो मतदार राजा आहे, जो जनतेचा मालक आहे, तो कुठे जातो?
शासकीय का
शासकीय हॉस्पिटलमध्ये. जोपर्यंत हे लोकांनी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी, लोकांनी निवडून दिलेले पुढारी किंवा राजकीय कार्यकर्ते जोपर्यंत सरकारी हॉस्पिटलमध्ये सेवा घ्यायला जाणार नाहीत ना, तोपर्यंत ही व्यवस्था सुधारणार नाही. शासकीय व्यवस्था ज्यावेळी सुधारेल त्यावेळी या ठिकाणी जो लूट सुरू आहे किंवा हे जे बिझनेस मॉडेल उभं रा राहत आहे, लोकांच्या लुटीचं सत्र सुरू होतं आहे तो आजारी पडल्यानंतरचं, ते त्यावेळी थांबेल. आणि म्हणून इथले मुठभर भांडवलदार जर एक चार पाच जण मिळून पार्टनरशिपमध्ये एखादं मोठं हॉस्पिटल उभं करू शकत असतील तर ते लोक मुंगीच्या ताकदीचे आहेत आणि सरकार हे हत्तीच्या ताकदीचे. सरकारने जर मनात आणलं तर सरकार या लोकांनी जे पंचतारांकित हॉस्पिटल्स उभे केलेले आहेत त्यापेक्षा दर्जेदार करू शकतात. परंतु टेंडर काढण्याच्या नादात गुंतलेले राजकारणी आणि टेंडर काढण्याचा मलिदा खाणारे सत्ताधारी यांना ज्या कामातून टेंडर मिळेल त्या ठिकाणी त्यांना जास्त इंटरेस्ट आहे. आणि शिक्षणाचा आणि आरोग्याचा जो प्रश्न आहे तो त्यांच्या लेखी दुय्यम आहे, तृतीय आहे किंवा तो चतुर्थ श्रेणीवर गेलेला आहे. ज्या दिवशी हे प्रश्न मुख्य स्तरावर येतील त्यावेळी आरोग्य सुधारेल आणि शंभर टक्के नागरिक काय म्हणतो आपण त्याला बलवान होतील आणि एक एक माणूस बलवान झाला तर राष्ट्र बलवान होईल.
बरं.
ही परिस्थिती आहे. इथला एक एक माणूस सुशिक्षित आणि उच्च शिक्षित होईल त्यावेळेस देश प्रगतीपथावर जाईल. त्यामुळे शिक्षण आणि आरोग्य याकडे सत्ताधाऱ्यांनी आणि राजकारण्यांनी क्रमांक एकवर अजेंडा घेऊन जर ठरवलं तर शंभर टक्के इथली व्यवस्था सुधारेल. ज्या काळामध्ये भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि सगळ्या पद्धतीची साधन सामग्री कमी होती, त्या साधन सामग्रीच्या अल्प साधन सामग्रीच्या जीवावर पहिली पंचतारांकित पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान झाल्यानंतर आखली आणि ती पंचतारांकित ही शेती, माती, पाणी याला समर्पित केली. त्या काळात भाक्रा नांगल सारखी धरणं बांधण्यात आली. शेती, माती, पाणी समृद्ध करताना पुढच्या काळात जवाहरलाल नेहरूंच्या नंतर लाल बहादूर शास्त्री जेव्हा पंतप्रधान झाले तेव्हा त्यांनी जय जवान जय किसान हा अजेंडा आणला.
जय
शेतकऱ्याला समृद्ध करण्याचा अजेंडा आणला. म्हणून या देशाला तुम्ही नागरिकशास्त्राचं पुस्तक काढा, इतिहासाचं काढा किंवा अर्थशास्त्राचं काढा, त्याची पहिली ओळ भारत देश हा कृषीप्रधान देश आहे अशा पद्धतीचीच असते.
बरं.
भारत देश जसा कृषीप्रधान केला तसं मला वाटतं पुढच्या काळामध्ये कोविडचा अनुभव लक्षात घेता पुढची पाच वर्ष किंवा आता जी मोदी सरकारच्या हातामध्ये चार वर्षे उरली ती त्यांनी आरोग्य क्षेत्राला समर्पित केली पाहिजे. आणि इथे एक हजार माणसामागे एक बेड असला पाहिजे. सध्याच्या काळामध्ये दहा हजार माणसामागे एक बेड अशा पद्धतीची व्यवस्था आहे. तर हजार लोकांमागे एक बेड ही व्यवस्था निर्माण करावी. अत्याधुनिक यंत्रसामग्री असलेली वैद्यकीय उपकरणं सरकारी रुग्णालयात खरेदी करावीत, जेणेकरून लोकांना सहज सोपे अगदी केस पेपरच्या रकमेत उपचार मिळतील, चांगल्या पद्धतीचे उपचार मिळतील. आणि त्यामुळे खाजगी दवाखान्यांमध्ये ज्याला हौस आहे, ज्याच्याकडे पैसे आहेत तो जाईल आणि सर्वसामान्य माणसाला घरदारं विकावी लागणार नाहीत असं मला वाटतं.
हां, पैसे. पण बऱ्याच वेळेला शासकीय योजना आहेत त्या दवाखान्यात, म्हणजे जे प्रायव्हेट हॉस्पिटल आहेत तिथं काही शासनाने त्यांना दिलेलं आहे की तुम्ही ह्या योजना इथं राबवायच्या आहेत, परंतु त्या योजनेमध्ये एखादा पेशंट बसत नाही अशी काही कारणं दिली जातात की हे ऑपरेशन होत नाही, ते होत नाही, किंवा मग त्याला त्याच्यासाठी अडवणूक केली जाते. मग तुम्ही आधी बिल भरा, मग आपण ते योजनेचं आलं की नंतर आपण बघू. मग अशामध्ये त्याची ससेहोलपट होत असते त्या रुग्णांची किंवा रुग्णांच्या नातेवाईकांची. तर त्या संदर्भाने काय सांगा?
मी म्हणेल म्हणूनच त्यासाठी लोकांमध्ये आरोग्य साक्षरता किंवा वैद्यकीय साक्षरता निर्माण झाली पाहिजे. तुम्ही जो प्रश्न विचारला हा लोकांच्या अज्ञानातून विचारलेला आहे. लोक याच्यामध्ये जर साक्षर असतील, लोकांना याच्यामधील जर पूर्ण माहिती असेल, शासकीय योजनांचा अभ्यास असेल, कुठले आजारांसाठी किती रक्कम मिळते, किती निधी मिळतो हे जर लोकांना माहिती असेल, पॅनलवरचे हॉस्पिटल कोणती आहेत, धर्मादाय हॉस्पिटल कोणते आहेत, आपल्या भागातली ती कोणती आहेत, त्याचा पत्ता काय आहे, तिथे कोण बसतो, या सगळ्या गोष्टींची माहिती ज्यावेळी लोकांना होईल, लोक स्वतःहून सज्ञान होतील, वैद्यकीयदृष्ट्या किंवा आरोग्यदृष्ट्या साक्षर होतील, हुशार होतील, त्यावेळी या प्रश्नांची उत्तरं सुटतील.
निश्चितच.
पण जोपर्यंत लोकांना याबद्दलचं अज्ञान राहील, जोपर्यंत लोकांना याच्यामध्ये अवेअरनेस राहणार नाही, तोपर्यंत ज्या ज्या माणसांचं अज्ञान असतं त्याच्या अज्ञानाचा अडाणीपणाचा फायदा घेऊन त्याची लूट होत असते. त्यामुळे माणसाने जर शहाणं झालं तर त्याची लूट होणार नाही असं मला वाटतं.
जवळजवळ आपल्या महाराष्ट्रात चाळीस हजारच्या संख्येनं प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत. शिवाय आपल्याला जिल्हा रुग्णालय असते, उपजिल्हा रुग्णालय आहेत. पण या ठिकाणी मोठे समजा जागा आहे, प्रशस्त आहे, इमारत आहे, परंतु तिथं तज्ज्ञ डॉक्टर मिळत नाहीत. त्यांचे अडचणी आहेत की पगारही वेळेवर मिळत नाहीत आणि शिवाय जे काही त्याला इक्विपमेंट म्हणतो आपण अत्याधुनिक सोनोग्राफी असतील, सी टी स्कॅन असेल, एम आर आय असेल, अशा सुविधा का करू शकत नाही सरकार?
सरकारने पोलिसांची भरती केलेली नाही ही बातमी जशी झळकते तसे सरकारने अकरा हजार डॉक्टरांची भरती केलेली नाही. अकरा हजार रिक्त पदं डॉक्टरांची ती भरली पाहिजेत. आणि डॉक्टरांना जे वेतन मिळतं ते वेतन हे शिपायाला मिळणाऱ्या वेतनासारखं आहे. अगदी चौदा पंधरा हजार रुपये, अठरा हजार रुपये, वीस हजार रुपये अशा रकमांमध्ये डॉक्टरांना राबवलं जातं. डॉक्टरांना सन्मानजनक प्रतिष्ठापूर्वक वेतन मिळालं पाहिजे, ते वेळेवर मिळालं पाहिजे. याच्यासाठीची आखणी अर्थव्यवस्थेमध्ये, अर्थसंकल्पामध्ये इथल्या राज्यकर्त्यांनी करायला पाहिजे. सन्मानजनक वेतन जर डॉक्टरांना मिळालं तर ते आनंदाने सरकारी नोकऱ्या स्वीकारतील. पण इथली राजकीय अनास्था याला कारणीभूत हे मला वारंवार सांगावं लागतं. ज्या दिवशी लोकांच्या भल्याचा विचार करून राजकीय धोरण आखणारा सत्तेच्या केंद्रस्थानी बसेल त्यावेळी डॉक्टरांना सन्मानजनक वेतन मिळेल आणि नागरिकांना दर्जेदार उपचार मिळतील. हे राजकीय सत्ताधाऱ्यांचं अपयश आहे आणि जे अपयश आहे त्याबद्दल जनतेने बोललं पाहिजे, त्याच्यावर आंदोलनं केली पाहिजेत असं माझं मत आहे.
मला आणखी एक असं विचारावं वाटतंय, जसं कोरोनाच्या काळात, कोविड नाईन्टीनच्या काळात प्रत्येक रुग्णाला किंवा म्हणजे प्रत्येक व्यक्तीला तो हे कंपल्सरी वॅक्सिन घेतलंच पाहिजे, बूस्टर डोस घेतलाच पाहिजे, हे जसं कंपल्शन त्यांच्या आरोग्यासंदर्भात तुम्ही जबरदस्ती केली अक्षरशः, असंही म्हणायला काय हरकत नाही. क्वारंटाईन सेंटर केले तुम्ही, लॉकडाऊन लावलं, सगळं केलं. मग अशा दृष्टीनं जर आपल्याला भारत सदृढ बनवायचा असेल, जर बलवान बनवायचं असेल तर इथल्या प्रत्येक नागरिकाचं आरोग्य हे चांगलं उत्तम राहिलं पाहिजे. त्यासाठी शासन असं का एखादं स्ट्रिक्ट हे घेत नाही, आदेश काढत नाही?
मुळात इथे कुपोषित मातांचा दर खूप जास्त आहे. बालक ज्यावेळी गर्भावस्थेत पोटात असतं आईच्या, त्या काळातच त्याचं पालनपोषण व्यवस्थित होत नाही. पोषक तत्व अन्नाद्वारे शरीरात जात नाहीत. त्यामुळे जन्माला येणाऱ्या बालकांना अत्यवस्थ स्वरूपातले एन I C यूतले उपचार घ्यावे लागतात. मुळात चांगलं खायला मिळणं, चांगल्या पद्धतीचं मानसिक स्वास्थ्य असणं, चांगल्या पद्धतीचं आर्थिक स्वास्थ्य असणं आणि चांगल्या पद्धतीचं शारीरिक स्वास्थ्य असणं हे माणसाच्या चांगल्या आरोग्यासाठी पूरक गोष्टी आहेत. मात्र सध्याच्या काळामध्ये लोक महागाईने त्रस्त आहेत, मानसिकदृष्ट्या त्रस्त आहेत, चांगल्या पद्धतीचे प्रोटीन्स त्यांच्या खाण्यात नाहीत, त्यामुळे त्यांच्या शरीराचं पालनपोषण देखील चांगल्या पद्धतीचं होत नाही, त्यामुळे आजारी पडण्याचं प्रमाण जास्त आहे. हे आजारी पडण्याचं प्रमाण कधी कमी होईल? ज्यावेळी इथली माणसं मानसिकदृष्ट्या आनंदी राहतील आणि शारीरिकदृष्ट्या त्यांचं पालनपोषण चांगलं होईल. पालनपोषण चांगलं ठेवणं आणि माणसाला महागाईच्या गर्तीतून त्याला दिलासा देणं, आता हेही काम सरकारचंच आहे.
बरोबर.
हे सुद्धा सरकारचंच काम असल्यामुळे शासनाने या पद्धतीची जबाबदारी घेतली पाहिजे की जेणेकरून माणसं आजारी पडणार नाहीत, त्यांचं पालनपोषण, शारीरिक स्वास्थ्य, मानसिक स्वास्थ्य, त्यांचं आर्थिक स्वास्थ्य चांगल्या पद्धतीचं राहिलं तर इथल्या माणसांना एक आधार, मानसिकदृष्ट्या मजबूती मिळेल. आणि ती मानसिकदृष्ट्या असलेली मजबूती त्यांच्याकडे नाही, याचाच गैरफायदा आजकालच्या चुकीच्या पद्धतीच्या प्रवृत्ती घेत आहेत.
आपण जे एक पुस्तक लिहिलेलं आहे, हॉस्पिटलचे बिल माफ कसे करावे, आणि वैद्यकीय जगतासह देशभरात अल्पावधीत म्हणजे खळबळजनक ठरलेले हे पुस्तक आहे, बेस्ट सेलर आहे. तर ह्या संदर्भाने आपण ज्या काही उपाययोजना सांगितल्या असतील तर त्या उपाययोजना काय आहेत आणि त्यांच्या आपल्याला पुढे वाटचाल कशी करावी?
अनेक प्रकारची पुस्तकं रोज प्रकाशित होत असतात. त्यामधलं हे महत्त्वाचं पुस्तक आहे असं लोकांनी डोक्यावर घेतलं, याच्या अनेक प्रती विकल्या गेल्या, मोठ्या प्रमाणावर बेस्ट सेलर म्हणून याची नोंद झाली. मात्र हे पुस्तक अभ्यासक्रमामध्ये आलं पाहिजे. मोफत वैद्यकीय मदत धर्मादाय हॉस्पिटलमध्ये मिळते की नाही, मिळते तर कुठे मिळते, याबद्दलचे प्रश्न एम पी एस सीमध्ये, यू पी एस सीमध्ये विचारले गेले पाहिजेत. मग M P S C U P S सीच्या आयोगाला माझी विनंती राहील की तुम्ही लोकांमध्ये वैद्यकीय साक्षरतेचे प्रश्न विचारण्यासंदर्भातले प्रश्न हे अभ्यासक्रमातही समाविष्ट करावेत आणि परीक्षेमध्ये देखील त्यांना तितकंच महत्त्व द्यावं. कारण ज्यावेळी धर्मादाय रुग्णालयांमधील अनेक प्रकारच्या चुकीच्या बाबी बाहेर येतात, ज्या लोकांच्या जीवावर बेतलेल्या असतात, ज्या प्राणघातक ठरलेल्या असतात, अशावेळी धोरणं बनवणारे किंवा धोरणांची अंमलबजावणी करणारे जे प्रशासकीय अधिकारी आहेत किंवा भारतीय पोलीस प्रशासनातील अधिकारी आहेत, त्या अधिकाऱ्यांना या प्रश्नाबद्दल तितकीशी माहिती नसते. त्यामुळे M P S C U P S सीच्या अभ्यासक्रमामध्ये मोफत वैद्यकीय उपचार कसे मिळवावेत याबद्दलच्या प्रश्नावलीचा समावेश झाला पाहिजे, अशी मी तुमच्या महामंथन चॅनलच्या वतीनं आयोगाला विनंती करतो.
पण एवढ्या यांनी आपल्याला म्हणजे जे दवाखान्यांच्या बाबतीत आपल्याला सुधारणा करायच्या आहेत, त्या सेवेच्या बाबत सुधारणा करायच्या आहेत, ह्या अनुषंगाने आता हे झालं अकॅडमिक, तुम्ही त्या मुलांना वगैरे शिक्षण, पण एक सस्टेनेबल जे म्हणतो आपण, हां हां
आम्ही रुग्ण हक्क परिषद म्हणून जी चळवळ उभी केली रुग्णांच्या हक्काची, ती चळवळ लोकचळवळ होण्यासाठी मी प्रयत्न करतो.
हं.
लोकचळवळ ज्यावेळी याच्यामध्ये होईल, ज्यावेळी हा प्रश्न लोकांचा आहे, हा प्रश्न पन्नास लोकांच्या गटाचा नाही, हा प्रश्न शंभर लोकांच्या डोक्याचा नाही, हा प्रश्न सबंध जनतेचा आहे.
हं. हं. बरं.
हा प्रश्न ठराविक जातीचा नाही, हा प्रश्न ठराविक धर्माचा नाही, हा प्रश्न हिंदू मुस्लिमांशी जोडलेला नाही, हा प्रश्न गरीब श्रीमंतांशी जोडलेला नाही, हा प्रश्न प्रत्येकाशीच जोडलेला आहे. असं मानून प्रत्येकाने या क्षेत्रामध्ये चुकीच्या गोष्टींवर आवाज उठवला पाहिजे. लोकांनी लोक चळवळ म्हणून याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. ज्यावेळेस जनता याच्यामध्ये आवाज उठवेल, जनता हा प्रश्न जनतेचा आहे म्हणून सरकारला किंवा इथल्या व्यवस्थेला जाब विचारेल, जनरेटा वाढेल, लोकचळवळ वाढेल, त्यावेळी या प्रश्नांची उत्तरं मिळालेली असतील. आपण आणि आपली वृत्तवाहिनी आपण मिळून या लोकचळवळीमध्ये जागरूकता आणण्यासाठी काम करूयात. तुम्ही आम्हाला साथ द्या, इतकं मी तुम्हाला विनंती करतो.
निश्चितच सर, कारण ही फार काळाची गरज आहे. आणि जसं आम्ही अभ्यास करतोय की जागतिक स्तरावरती सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल आहे, त्याच्यात नो पॉवर्टी आहे, झिरो हंगर आहे आणि तिसरं जे आहे ते गुड हेल्थ अँड सॅनिटेशन आहे. आणि ते गुड हेल्थच जर आपल्याला मिळत नसेल तर मग, आणि मगाशी तुम्ही म्हटलात की कुपोषणाच्या संदर्भानं, म्हणजे ते नो हंगर पण हा एक महत्त्वाचा विषय आहे. तो आपण खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला माहिती सांगितली. ही निश्चित आपल्या रुग्ण हक्क परिषद ही एक लोकचळवळ व्हावी, लोकांनी यातून बोध घेऊन आपण प्रत्येक ठिकाणी जागरूक नागरिकाप्रमाणे प्रत्येक दवाखान्यात जाऊ द्या, कोणतीही गोष्ट आपण घेतली तर पारखून घेत असतो. जसं दवाखान्यात जाताना सुद्धा काय आहे कसं आहे, कारण हल्ली सर ते त्यांना रेट कार्ड दिलेले आहेत काही दवाखान्यांना, पण ते रेट कार्डप्रमाणे चालत नाही. केस पेपर गेले की तीन चारशे रुपये त्याचे फाईलचीच असतात. तिथून पुढे मग आत जायचं, द डॉक्टरना तपासायच्या आधीच ते म्हणा रक्त तपासा, लघवी तपासा, अजून अनेक तपासण्या करा आणि मग माझ्याकडे या. म्हणजे अतिशय पिळवणूक अक्षरशः रुग्णांची होत असते. या दृष्टीनं लोकांनी हे पुस्तक निश्चितच वाचावं आणि या पुस्तकातले प्रत्येक पानन पान अतिशय महत्त्वाचं आहे. खळबळजनक पुस्तक आहे ते, यासाठीच त्यांनी वरतीच उल्लेख केलेला आहे. कारण जो जो हे पुस्तक वाचेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, एवढं मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतंय. आपण सर आम्हाला वेळ दिलात, चर्चा केली, धन्यवाद.
धन्यवाद.